प्रथमतः या ठिकाणी सर्व विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांना नमस्कार. पहा, जिल्हास्तरीय विज्ञान स्पर्धा परीक्षेचं आयोजन या ठिकाणी केलं जात असतं आणि त्यातील त्याचबरोबर इतरही स्पर्धा परीक्षा त्यातील विज्ञान विषयातील जे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देखील या ठिकाणी पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आणि त्याची उत्तरं. तर पहिला प्रश्न आहे, प्रौढ व्यक्तीमध्ये लहान आतड्यांची लांबी किती असते? पहा, त्याचं उत्तर आहे सुमारे सात मीटर. त्यानंतर प्रौढ व्यक्तीमध्ये मोठ्या आतड्यांची लांबी किती असते? त्याचं उत्तर आहे सुमारे दीड मीटर. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, श्वसन संस्थेमध्ये कोणत्या इंद्रियांचा समावेश होतो? त्याचं उत्तर आहे पहा, नाक, श्वसन नलिका, फुफ्फुसे आणि श्वासपटल. त्यानंतर संसर्गजन्य रोग कोणते? फ्लू, पळसे, नायटा, खरूज, कांजण्या आणि गोवर. त्यानंतर पाचवा प्रश्न आहे, दूषित अन्न खाल्ल्याने कोणते रोग होतात? तर त्याचं उत्तर आहे गॅस्ट्रो आणि जुलाब. त्यानंतर सहावा प्रश्न आहे, त्रिगुणी लस म्हणजे काय? घटसर्प, डांग्या खोकला आणि धनुर्वात प्रतिबंधक लस म्हणजे त्रिगुणी लस. पहा, त्रिगुणी लस म्हणजे काय? तर घटसर्प, डांग्या खोकल्या आणि धनुर्वात प्रतिबंधक लस म्हणजे त्रिगुणी लस. त्यानंतर सातवा प्रश्न आहे, पदार्थ सूक्ष्मकणांचे बनलेले आहे हे मत कोणी मांडले? त्याचं उत्तर आहे महर्षी कणाद. त्यानंतर पदार्थाच्या तीन अवस्था कोणत्या? त्याचं उत्तर आहे स्थायू, द्रव आणि वायू या पदार्थाच्या तीन अवस्था आहेत. फुलपाखराच्या चार अवस्था कोणत्या? पहा, त्याचं उत्तर आहे अंडी, अळी, कोश आणि प्रौढ या फुलपाखराच्या तीन अवस्था आहेत. त्यानंतर फुलपाखराच्या अळीला काय म्हणतात? दहावा प्रश्न, त्याचं उत्तर आहे सुरवंट. मुख्य ऋतू कोणते? तर पहा, मुख्य ऋतू कोणते आहेत? उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा. जुने जलसाठे कोणते? त्याचं उत्तर आहे पहा, विहिरी, तलाव, टाक्या, आड, नदी व हौद हे काय आहेत? जुने जलसाठे आहेत. नवीन जलसाठे कोणते? तर धरण, विंदर विहिरी व पाणपोई हे नवीन जलसाठे आहेत. त्यानंतर पावसाळ्यामध्ये चौदावा प्रश्न आहे पहा, पावसाळ्यामध्ये कोणत्या रोगाची साथ येते? तर पावसाळ्यामध्ये हगवण किंवा गॅस्ट्रो या रोगाची साथ येते. त्यानंतर पंधरावा प्रश्न आहे, जास्त पावसाच्या प्रदेशात कोणती पिके घेतली जातात? त्याचं उत्तर आहे भात, नारळ, नाचणी आणि वरई हे जास्त पावसाच्या प्रदेशात घेतली जाणारे पिके आहेत. त्यानंतर सोळावा प्रश्न आहे, मध्यम पावसाच्या प्रदेशात कोणती पिके घेतली जातात? तर त्याचं उत्तर आहे गहू, तूर आणि सोयाबीन हे मध्यम पाव मध्यम पावसाच्या प्रदेशात हे पिके घेतले जातात. त्यानंतर सतरावा प्रश्न आहे, कमी पावसाच्या प्रदेशात कोणती पिके घेतली जातात? त्याचं उत्तर आहे पहा, ज्वारी, बाजरी आणि मटकी. त्यानंतर कोणती फळे सालीसकट खावीत? तर उत्तर आहे चिक्कू, अंजीर, द्राक्षे, सफरचंद. जिभेवर छोटे छोटे उंचवटे असतात त्यांना काय म्हणतात? त्याचं उत्तर आहे रुचिकलिका.
महाराष्ट्रातील कोणते कापड प्रामुख्याने वापरले जाते? तर महाराष्ट्रामध्ये सुती कापड हे प्रामुख्याने वापरले जाते. त्यानंतर एकवीसवा प्रश्न आहे, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? त्याचं उत्तर आहे नागपूर. बावीसवा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? तर महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे गोदावरी. त्यानंतर तेवीसवा प्रश्न आहे, सह्याद्री पर्वतास काय म्हणतात? तर सह्याद्री पर्व पर्वतास पश्चिम घाट असं म्हटलं जातं. त्यानंतर सह्याद्री पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? पहा, उत्तर आहे कळसुबाई. पंचवीसवा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या उत्तर भागात कोणती पर्वतरांग आहे? सातपुडा. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वात उंच शिखर कोणते? तर त्याचं उत्तर आहे अस्तंबा. त्यानंतर सत्तावीसवा प्रश्न, सर्वात मोठा दिवस कोणता? पहा, एकवीस जून हा सर्वात मोठा दिवस आहे. त्यानंतर सर्वात मोठी रात्र केव्हा असते? तर बावीस डिसेंबर ही सर्वात मोठी रात्र असते. त्यानंतर एकोणतीसवा प्रश्न आहे, दृष्टीहीन व्यक् दृष्टीहीन व्यक्तीच्या स्पर्शाच्या लिपीला काय म्हणतात? तर दृष्टीहीन व्यक्तीच्या स्पर्शाच्या लिपीला ब्रेल लिपी असं म्हटलं जातं. त्यानंतर तिसवा प्रश्न आहे, सरडे आणि पाल यांना किती पाय असतात? तर सरडे आणि पाली यांना चार पाय असतात. सापाला किती पाय असतात? तर सापाला पाय नसतात. डास, माशा, झुरळे यांना किती पाय असतात? त्याचं उत्तर आहे सहा. कोणत्या प्राण्याला पंख असतात? तर वटवाघूळ या पाण्या प्राण्याला पंख असतात. पहा, म्हणजे वटवा वटवाघूळ हा जो प्राणी आहे तो प्राणी त्याला पंख असतात. म्हणजे हा जो वटवाघूळ आहे तो सस्तन प्राणी आहे. पहा, तो पिलांना जन्म देतो आणि त्याला त्याचं दूध पाजतो. म्हणजेच वटवाघूळ हा जरी आपल्याला त्याला पंख दिसत असले, पक्षासारखा जरी तो उडत असेल तरी तो पक्षी नसून तो प्राणी आहे पहा, आणि तो सस्तन प्राणी आहे. त्यानंतर चौतीसवा प्रश्न आहे, कोणता पक्षी चि चिमणीपेक्षा लहान असतो? तर त्याचं उत्तर आहे शिंपी हा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. त्यानंतर पस्तीसवा प्रश्न आहे, सूर्योदयाची दिशा कोणती? तर सूर्योदय सूर्योदयाची दिशा कोणती? तर पूर्व. त्यानंतर छत्तीसवा प्रश्न आहे, सूर्यास्ताची दिशा कोणती? त्याचं उत्तर आहे पश्चिम. त्यानंतर सदोतीसवा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत? तर त्याचं उत्तर आहे चौदा. त्यानंतर अडोतीसवा आणि महत्त्वाचा I am P प्रश्न आहे पहा, हा विज्ञान स्पर्धा परीक्षेमध्ये हमखास विचारला जाईल. जागतिक वारसा दिन केव्हा साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे अठरा एप्रिलला जागतिक वारसा दिन साजरा केला जातो. त्यानंतर एकोणचाळीसावा प्रश्न आहे पहा, संत गाडगे महाराजांचे पूर्ण नाव काय? तर डेबुजी झिंगराजी जानोरकर हे संत गाडगे महाराजांचे पूर्ण नाव आहे. त्यानंतर चाळीसवा प्रश्न, अहमदनगर जिल्ह्यातील गाढवाच्या बाजारासाठी प्रसिद्ध स्थळ कोणते? तर मढी हे गाढवाच्या बाजारासाठी प्रसिद्ध स्थळ आहे. आणि पुण्यामधलं जर बघितलं तर जेजुरी हे गाढवाच्या बाजारासाठी प्रसिद्ध असणारं स्थळ पुण्यातील आहे. अहमदनगर जिल्ह्यातील प्रमुख नदी कोणती? तर तिचं उत्तर आहे पहा प्रवरा ही नदी अहमदनगर जिल्ह्यातील प्रमुख आहे. तर धड कशाला म्हणतात? तर छाती, पोट आणि पाठ मिळून धड तयार होतं. पहा, आपला छाती, पोट आणि पाठ मिळून धड तयार होतं. हातातील तीन भाग कोणते?
तर दंड, अग्रबाहू आणि पंजा हे हातातील तीन भाग आहेत. आता पायाचे तीन भाग कोणते? तर मांडी, तंगडी आणि पाऊल हे पायाचे तीन भाग आहेत. त्यानंतर ठाणे जिल्ह्यात कोणती आदिवासी जमात आढळते? तर त्याचं उत्तर आहे वारली ही जमात ठाणे जिल्ह्यामध्ये आढळते. पहा, चहाचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? तर चहाचं उत्पादन सर्वाधिक आसाम या राज्यात होते. सफरचंदचे उत्पादन कोणत्या राज्यात सर्वाधिक होते? तर हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीर. सार सात बेटांचे शहर असे कोणत्या शहराला म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे मुंबई शहराला. उत्क्रांतीची संकल्पना प्रथम कोणत्या शास्त्रज्ञाने मांडले? त्याचं उत्तर आहे चार्ल्स डार्विन. पाठीचा कणा नसलेला सजीव कोणता? तर गोगलगाय. मानवाशी साम्य असणाऱ्या वानराला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे एप वानर. खरीप हंगाम केव्हा असतो? तर त्याचं उत्तर आहे जून ते ऑक्टोबर या महिन्यामध्ये या ठिकाणी खरीप हंगाम असतो. त्यानंतर आठवा प्रश्न आहे, रब्बी हंगाम केव्हा असतो? तर ऑक्टोबर ते मार्च या दरम्यान रब्बी हंगाम असतो. उन्हाळी हंगाम कधी असतो? त्याचं उत्तर आहे मार्च ते जून या महिन्यामध्ये उन्हाळी हंगाम असतो. पा पुढचा प्रश्न आहे, कां कांदा, लसूण, बटाटे, आले हे वनस्पतीचे कोणते भाग आहेत? तर कांदा, लसूण, बटाटे, आले हे वनस्पतीचे खोड आहेत. रताळे, मुळा, गाजर, बीट हे वनस्पतीचे कोणते भाग आहेत? तर त्याचं उत्तर आहे मुळे. रताळे, मुळा, गाजर, बीट हे वनस्पतीचे मुळे आहेत. हरित क्रांतीचे जनक कोण? तर डॉक्टर एम एस स्वामीनाथन हे हरित क्रांतीचे जनक आहेत. इन्सॅटचा फुल फॉर्म सांगा. इंडियन नॅशनल सॅटेलाइट हे इन्सॅटचा फुल फॉर्म आहे. पहा, इंडियन नॅशनल सॅटेलाइट. त्यानंतर महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात चांद नदीवर कोणता तलाव तयार झाला आहे? तर महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यात चांद नदीवर मायणी हा तलाव तयार झालेला आहे. मायणी हा तलाव तयार झालेला आहे. या तलावावर कोणते पक्षी सायबेरियातून स्थलांतरित होऊन येतात? तर त्याचं उत्तर आहे रोहित पक्षी. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यात माळढोक अभयारण्य कोठे आहे? तर नानज या ठिकाणी. मध्य प्रदेशात आढळणाऱ्या देवराया कोणत्या नावाने ओळखतात? तर त्याचं उत्तर आहे शरणवणे. डब्ल्यू डब्ल्यू एफचा फुल फॉर्म सांगा. महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, डब्ल्यू डब्ल्यू एफचा full form World Wide Fund. World Wide Fund म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू एफ. अजीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता रोग होतो? त्याचं उत्तर आहे रातांधळेपणा. आणि दातावरील सर्वात कठीण आवरणाचे नाव काय? तर एनॅमल हे दातावरील सर्वात कठीण आवरणाचं नाव आहे. अशा पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी विज्ञानातील जी स्पर्धा परीक्षा असतात त्याच्यासाठी विचारले जातात. त्यामुळं हा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही सर्वांनी पाहिला त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.